अरे मुकेश, मुकेश, गाडी थांबव. तुला मग आमच्या भाऊजी त्या हॉटेलात चायनीज बुक केलं मोबाईलवर तर हा लाख होतं.
अरे वा.
काय अहो असा बघा मुकेश भडकला का म्हणतो काय तर पंडीबाई तो आधी का नाही मला सांगितला.
हा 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 हा
हा आता गाडी अर्ध्यात आली, मग काय केलं तर गरागर फिरवलं काय गाडी, मी पलटी झाला तिकडं, सरळ आला पाचेरच्या फाट्यावर.
हा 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 हा. अरे बाप.
तिथं उठला आणि चालत चालत आला रस्ता शोधित.
हा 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 हा.
बघा आला तर एक मोठा घर दिसला हो. म्हटलं इथं कोणतरी असेल.
हो, मोठा घर नाही दिसत काय तुम्हाला? कारखाना दिसेल काय?
अहो गेला, अहो त्या घरात सगळी गुरा.
हा हा. पुरा.
अरे देवा म्हटलं ही गोशाला, आता विचारू कोणाला रस्ता.
हा हा
म्हणून गोशाळेत गेला, त्या गुरांना थोडासा पाणी पाजला, काय चारा घातला आणि एक तिथं माणूस दिसला.
हा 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 हा
त्याला म्हटलं बाबा हा कुणीला काय बांधला, तर ही गोशाला दालचन वणीने बांधली.
हा हा. हो, अच्छा अच्छा.
मग देवाला हात जोडलं, एवढा गुराढोरांसाठी त्या माणसाने चांगला केला, त्याला सुख समृद्धी मिळू दे.
हा हा हा. बरोबर.
आणि तिथून मी त्या माणसाला विचारला, अरे बाबा हा माटलवाडीच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात रस्त्यावर जायचा कसा?
हा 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 हा
हा म्हणतो इतकी सरळ आहे, पण इकडने गेलास तर मल्यातनी सरळ कुंभारवाड्यात जाशील, त्या कुंभारवाड्यात गेलास तर तू काय परत येणार नाही, तेव्हा तू आलास तसाच परत जा.
हा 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 हा
म्हणून मी म्हटलं हा माणूस तरी कोण आहे?
हा हा
त्याला म्हटलं बाबा कोण रे तू?
हा हा
मला म्हणतो अरे गुलामा फुटलं तुझं डोलं, मी माणूस, तुला काय दिसत नाही?
हा हा
अरे बाबा म्हटलं तसा नाही, तुझं नाव काय तसा?
हा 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 हा.
तर तो मला म्हणतो मी केशव कचराड्या. हो अहो गणपती आले नाचून गेले, नंबर काय गणपती आले नाचून.
अहो असं बघा, तो केशव कचरा बाजनाचा कसबी, त्याच्या हातात काय होतं तुम्हाला माहिती आहे काय?
हा बोला. हा हा. अहो ता काय मी बघितला नाही, पण त्यानं असा सांगितल्यावर त्याला नमस्कार केला ना, त्यानं काय सांगितलं, आलास तसा चार वेळा डावा कोपरा आपटीत जा, होय मग बरोबर माटलवाडीत पोचशील.
हा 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 हा. चार वेळा डावा.
पहिला तिथण्याला खाणीवर गेला, डाव्या हाताला फिरला कोपर आपटला, तिथनी गेला आंबेरच्या फाट्यावर, डाव्या हाताला फिरला कोपर आपटला, तिथनी पाचेरच्या फाट्यावर गेला, तिथं पण कोपर आपटला ना, आवऱ्याच्या कोपटीवर राहून येऊन परत आपटला, माझा कोपर फुटला होता, सालटा गेली माझ्या कोपराची.
हा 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 हा. आपटला. बरा झाला. एवढा जोरात कशाला आपटायचा?
आणि तिथून पुढे आलो तुमच्या भांबलीच्या भाटल्या.
हा हा. अहो असं बघा, त्या केशवची जर काय सोय केली असेल ना पिण्याची, तर त्या तुम्हाला अलगद आणून सोडणार, कोपर आपल्याची गरज नव्हती.
हा हा. अहो असं बघा, बांबलीच्या घाटात आलो आणि तिथं बघितलं एवढा मोठा टीव्ही.
हा हा हा. टीव्ही.
होय, अहो घरात बायको बघू देत नाही.
अहो टीव्ही नव, तो आमच्या माटलवाडी रस्त्याचा डांबरीकरण झालं त्याचा बोर्ड आहे तो.
हा. अहो होय काय?
हो.
अहो मला वाटलं टीव्ही आहे म्हणून बटना शोधली, कुठं बटन नाही.
हा हा
हा पासवर्ड काढला, हातरला, म्हटलं आज नाही उद्या चालू होईल नंतर थोड्या वेळानं.
हा हा.
आणि वर पाय केला ना पडलो, गारगार हवा लागली, माझा डोला नाव लागला.
हो हो. होय काय?
आणि एक नंतर थोड्या वेळात वरनी टावरवर चढून एक म्हातारा बोलतो, अरे मरशील रे गुलामा, मरशील रे, धाव रे.
हा हा
मी बघितला हो, अहो 10-15 रेड्यांची झुंड आली खाली धावत.
हा. बाप रे.
अहो मला वाटला या म्हाताऱ्या सांभाळता येत नाही एवढं रेड, तो सांभाळतो कशाला.
हा हा.
मी जर काय केलं, खैऱ्याच्या झाडावर उडी मारली पटकन.
पटकन.
तर एक रेडा आला ना, वास घे हो काय.
हा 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 हा
मग काय केला, त्या हॉटेलात आणला ना खाऊचा पाकिट, त्या काढला ना फोडला ना, त्याला म्हटलं बाबा हा खाऊ खा, पण बाबा मला काय करू नको जा.
हा हा हा.
त्यानं वास घेतला ना शेपटीवर करून देवावर पळाला हो, त्याच्या मागणी सगळं गेलं.
शब्बा. गेलं ना.
अहो नंतर बघितलं तर काय, अहो हॉटेलात नाही आणलं, त्याच्यावर लिहिलेलं काय, खातू मसाले.
हा. अरे बाप.
अहो मला काय माहिती त्याच्यात काय आहे का.
हा हा.
हा खातू मसाल्याचं पाकिट आहे.
अहो मसाल्याचा पाकिट, गरम मसाला.
होय हा.
हा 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 हा.
आणि मग बघा किती धाव मारली तर बघा आला कुठं, तुमच्या मधल्या वाडीतल्या पाकाडीवर.
मधल्या वाडीतलं पाकाडी.
अहो गणपती आलं नाचून गेलं नटवर देवा गणपती. मधल्या वाडीच्या पाकाडीवर आला ते एक पोरगा एवढासा तिथं बसलेला, दगड घेऊन मारी असा.
हा हा. बारका पोरगा.
हा तर मी म्हटलं बाबा मला ग्रामदेवतेच्या मंदिरात जायचं, मला रस्ता दाखव.
हा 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 हा.
मला म्हणतो आणखी थंडा द्यायला लागेल. अरे म्हटलं गुलामाचा पोर हा थंडा मागतो डायरेक्ट.
हा
अरे बाबा देता तुला, चल. त्या पाकाडीन सरळ खाली नेला आणि तिथंच उभा केला ना.
हा हा हा
मला म्हणतो ए केलटा बघत गे केलटा काय. अरे म्हटलं मला केलटा नको दाखव, मला अजिबात नाही, बघितल्याशिवाय जाऊ देणार नाही, तर मी रस्ता नाही दाखवणार.
हा हा.
मला म्हणतो नंतर केलटा दाखवला ना, पोरान आणला त्या बाबान मला दुकानात, त्याला एक थंडा दिला.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा. अहो अहो तो केलटा दाखवणारा तो पोर ना, अहो त्याचं नाव काय तुम्हाला माहित आहे काय?
हा काय हो, अहो काय सांगा.
विचारला नाही काय नाव तुम्हाला? काय म्हणाला तो? केलटा दाखवतो म्हणाला ना?
होय होय, अहो विचारला पण ता मला म्हणे मी गोलू.
मग तुम्ही नाव नाही त्याचं विचारलं? हा हा गोलू.
होय
हो, ह्याला गोलू म्हणतात.
हा. तिथने आला दुकानात, दुकानात थंडा गेला ना कलबा खाली आला.
हा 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 हा.
तेव्हा आमचा आनंद चव्हाण एवढं मोठं भोपला घेऊन असं चला चल म्हटला बाबा ह्याच्यातला एक भोपळा मला दे.
हा
त्या चराचर कापला ना द्याला द्याला.
हा हा
त्या खायला सुरुवात केली हो.
हा हा
तर खायला सुरुवात केली, एक माणूस आला तिथं आणि मला म्हणतो, अरे गुलाम हा काय खातोस, हा लाल लाल आहे तर खाऊ नको.
हा हा हा.
काय हा लाल लाल खाल्लास तर त्याच्यात काल्या काल्या बिया आहेत, त्या तुझ्या पोटात जातील ना रुततील आणि सकाळी तुझ्या पोटात याल बाहेर पडतील.
अरे बाप,
हा हिरवा हिरवा आहे तर खा. त्यानं काय केला, एक पिशवी घेतला ना, लाल लाल होता तर चराचर कापला. म्हणतो हा माझ्या गायला नेता ना, मला द्याला हो साधा ना, चावून चावून हिरड्या सुजल्या माझ्या.
कान फाटले.
होय. अहो तिथनी काय केला, बघितला खाली आला, तेव्हा तिथे राजेश वनिया बसलेला.
हा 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 हा
म्हटलं बाबा हा भोपला रे कसा? म्हणतो 100 रुपये.
हा
आणि म्हटलं बाबा दे रे कापून. कापून दिला. अहो मी भारता हिरवा साल खायला लागला. अरे म्हणतो गुलाम हा काय खातोस, हा लाल खा.
हा
अरे मी म्हटलं अनंत चव्हाण आहे त्याच्याकडे घेतला. तिथे एक माणूस आला ना, मला म्हटला हा हिरवा खायचा असतं.
हा.
तर राजेश वानिया म्हणतो ता काय दुसरा तिसरा कोण नाही इट्या, काय त्याच्याशिवाय दुसरा कोण नाही असा बोलू शकत काय.
काय?
तिथली म्हटलं राजेश वानियाला, बाबा पण मी अनंत चव्हाणला पैसे दिले नाही, मी पण चॅप्टर माणूस आहे.
हो. हा हा
राजेश म्हणतो त्याला 200 रुपयाची नोट दिली हो.
हा
मग म्हणतो झालं आता जा. अरे कसले 100 रुपये परत दे. काय म्हणतो ता पण धंदा माझाच आहे काय. मग मी म्हटलं देतोस का नाही? अहो राजेश म्हणे डायरेक्ट एक आवाज टाकला, नाना नाना.
हा
म्हटलं आला का नाही नाना तिथं काठी घेऊन.
हा
अहो काठी बघितली ना, जे पळालो का नाही बघाल का सरळ या देवळात आलो.
हा
देवळात आलो, गणपती आलं नाचून गेलं नटवर मोरया.
हा. आता देवळात आला.
हो देवळात आलो, ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं.
हा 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 हा
तुमचं सगळ्यांचं गाव गावकरी सगळे जे मान मानकरी आहे त्यांना नमस्कार केला आणि मग तुमची भेट घेतली
हा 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 हा.
संकेत, झोपतो मी तुझ्यावर जरा.
पाटील.
माझी भेट घेतली. हा बोला, आता काय म्हणायचं ते बोला.
एवढं झेपणार नाही मला एवढा वजन. थोडा पुढे सरकतो ना, डोकं टेकतो.
आता काय
मी आणि तुम्ही हा इथे उभे बोला.
खाली कपडे खराब होत आहे.
आता बघा फसवता सारखा दिला, मी जातच नाही देवदर्शनाला.
हा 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 हा.
काय असं सांगितलं म्हणून रागान मुंबईला गेली.
मुंबईला गेली.
होय, बायको माझी गेली मुंबईला, आलो मी व देवदर्शनाला, आलो मी व देवदर्शनाला.
अरे वा वा वा.
हा
तुमच्या बायकोला तुम्ही गंडवलं.
होय.
आता मग काय?
आता काय म्हणजे, अहो आता तुम्ही बघा, आता एक माणूस तिथे आला आणि आता माझ्या कानात काय सांगून गेला, अहो असा काय नाही, अहो तुम्ही इथे उभं आहे तर तुमची बायको समोरून बघते.
हा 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 हा. हा. काय? हा हा हा. हा.
आता झालं ना हो कल्याण.
कल्याण झालं.
कोण
हा हा.
अव गणपती आले नाचून गेलं नटवर देवा रंगैया.
आता असं अहो असं बघा, आता एवढा तुमचा नवरा बायकोचा समोरासमोर काय तुमची ती एकमेकांना बघितलं.
हा हा. हो हो हो.
आता काय मी म्हणतो, तुम्ही एवढ्यावरच काय तुमचा आहे ना हा रामायण जरा आठवा.
हा हा. हम्म.
लोक बसलेले आहेत, तुम्ही आपला मागची बाजू पकडा.
हो हो हो. अव गणपती आले नाचून गेलं नटवर देवा रंगैया.
एक भारी का विठ्ठला
गणपती.